गुरुवारी दुपारी अहमदाबादमध्ये एक दुर्दैवी घटना घडली अहमदाबादवरून लंडनला जाणारा एका एअर इंडियाच्या प्लेनचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये दोनशे बेचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागला या दोनशे बेचाळीस जणांमध्ये या विमानाचं जे पायलट होते को पायलट होते सुमित सबरवाल हे याच सोसायटीमध्ये राहतात मी सध्या त्यांच्या इमारतीच्या बाहेर आहे याच ठिकाणी ते राहत होते आणि या ठिकाणी त्यांचे वडील जे आहेत ते अठ्ठ्याऐंशी वर्षीय वडील राहतात अशी माहिती मिळते आहे त्याचप्रमाणे त्यांची बहीण जी दिल्लीला राहत होती ती देखील आता या ठिकाणी पोहोचलेली आहे त्यांची जे दोन भाचे आहेत ते सुद्धा पायलट म्हणून काम करत आहेत तर एक तासापूर्वीच अशी माहिती मिळते की अपघाताच्या एक तासापूर्वीच त्यांचं त्यांच्या वडिलांशी बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता मी हा जॉब जो आहे तो सोडणार आहे आणि कायमस्वरूपी तुमच्याजवळ येणार आहे अशा प्रकारचं बोलणं देखील त्यांच्या वडिलांसोबत झालं होतं मात्र काळाने घाला घातला आणि जे सुमित सबरवाल आहेत जे या एअर इंडियाच्या विमानाचं को uh, पायलट होते uh, त्यांना या दुर्दैवी दुर्घटनेत आपला जीव गमवावा लागला uh, काही वेळापूर्वी ठिकाणी आमदार दिलीप लांडे यांनी त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला रहिवाशी बोलायला तयार नाहीयेत वडिलांचं वय अठ्ठ्याऐंशी असल्यामुळे ते माध्यमांशी संपर्क साधू शकत नाही आहेत त्यामुळे झालेली दु घटना जी आहे त्याचा सर्वच स्तरातून दुःख व्यक्त केलं जातं आहे सुमित सब सबरवाल हे याच सोसायटीमध्ये राहत होते त्यांचे वडील त्यांचे त्यांची बहीण आत्ताच दिल्लीवरून आलेली आहे आणि आता जे काही पुढील प्रक्रिये जी आहे ती गुजरात सरकार करताना आपल्याला पाहायला मिळते व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रे सर कोणाला बोलते जय महाराष्ट्र न्यूज पवई मुंबई